होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत भिवंडी लोकसभेत काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांना प्रचार कार्यात निवडणूक प्रक्रियेत विचारात घेतले जात नसल्याने काँग्रेस कार्यकर्ते नाराज आहेत. त्यांची नाराजी अद्यापपर्यंत दूर झालेली नाही. भिवंडी लोकसभा ही जागा काँग्रेसची होती, परंतु ऐनवेळी ही जागा राष्ट्रवादीकडे गेली. त्यानंतर नाराजीला सुरुवात झाली. वरिष्ठ पातळीवरील आदेशानंतर काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी बाळ्यामामा म्हात्रे यांचे काम करण्यास सुरुवात देखील केली, परंतु निवडणूक प्रक्रियेत आमच्या कार्यकर्त्यांना सामावून घेतले जात नाही अशी खंत व्यक्त करत पुन्हा एकदा अंबरनाथ तालुक्यातील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आपली खदखद व्यक्त करायला सुरुवात केली आहे. काँग्रेसचे अंबरनाथ तालुका अध्यक्ष सुधीर पष्टे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह थेट वृत्त मराठीच्या कार्यालयात येऊन आमची भूमिका देखील जनतेसमोर मांडा अशी विनंती केली. वरिष्ठ पातळीवर चर्चा होऊन देखील आम्हाला सन्मानाने वागणूक दिली जात नसल्याचे म्हणत सुधीर पष्टे यांनी महाविकास आघाडीबाबत नाराजी उघड केली आहे.
मी अंबरनाथ तालुका ग्रामीण अध्यक्ष सुधीर पष्टे. माझ्या या पदाच्या ह्याच्याने मी पहिले आमची काँग्रेस नाराज होती, ज्यावेळेला आम्हाला दयानंद चोरघेंनी सांगितलेलं की 1 तारखेला आपण भूमिका मांडू, त्यांनी त्यांची भूमिका मांडली 1 तारखेला. नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता सर्वांनी काम करा. आमचे सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागले, सर्व एकजुटीने काम करत होते. माझा तुम्ही कुठल्याही सभेमध्ये भाषण बघा, मी सुरुवातच ती करायचो की आपण उबाठा, शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस आपण एकत्र मिळून काम करू आणि बाळ्यामामांची सीट निवडून आणू. त्याप्रमाणे आम्ही वागत होतो. पण आमच्या कार्यकर्त्यांना जो मान सन्मान मिळाला पाहिजे तो यांच्याकडनं दिला जात नाहीये, म्हणून आमचे कार्यकर्ते कुठेतरी नाराज आहेत. त्यांची कुठेतरी तक्रार मी तालुका प्रमुख माझ्याकडे त्यांनी केली की दादा, असं चालू आहे की आपल्याला मान सन्मान भेटत नाहीये, की योग्य ती वागणूक मिळत नाहीये. मी या गोष्टीबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षांशी वगैरे त्यांच्या माणसांशी मी त्यांच्याशी माझी चर्चा झाली, पण त्यांच्याकडनं सकारात्मक असं मला काही उत्तर भेटलं नाही. पण हा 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 एवढंच. आणि त्यामुळं मी विचार केला की आपण आपल्या जिल्हा अध्यक्षांशी बोलू, म्हणून मी आमचे आदरणीय जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे साहेब यांच्याबरोबर काल मी चर्चा केली. ते मला बोलले, सुधीर, तू तालुक्याचा प्रमुख आहे, तुझ्या लेवलला तू निर्णय घे, तुला काय योग्य वाटतं त्याप्रमाणे तू निर्णय घे. म्हणून मी आता या याच्याहून पोहोचलोय.
परंतु काँग्रेस या प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होईल का? काँग्रेसची काय भूमिका असेल? बाळ्यामामांना मदत करणार की वेगळी भूमिका घेणार?
नाही नाही नाही, मदतीचा विषय काय माहिती का, आम्हाला पण वाटतं आम्ही आघाडीमध्ये होतो, आघाडीचा धर्म आम्ही पाळला पाहिजे. आम्ही त्या गोष्टीला कुठे असा इन्कार करत नाहीये, पण आमच्या कार्यकर्त्याचा मान सन्मान भेटत नसेल, जो मान सन्मान मिळाला तो मिळत, कुठे दुजाभाव भेटत असेल, कुठेतरी कमी लेखलं जात असेल, तर कुठेतरी आमच्या पण मनाला कुठे ठेस पोचतेच ना की आम्ही जोमाने काम करतोय, तुमच्या प्रत्येक याच्यामध्ये आम्ही सहभागी होतो, रॅलीमध्ये घरोघरी प्रचार होतो, आमचे कार्यकर्ते एकजुटीने काम करतात, तुमच्या कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता.
मग कुठेतरी तुमच्या वागण्यामध्ये तुम्ही त्यांना मान सन्मान दिला पाहिजे ना. कार्यकर्ते तुम्ही तालुका अध्यक्ष, समजा मी तालुका अध्यक्ष आहे, माझ्या शब्दाला पण तुम्ही जर मान देत नसेल तुमचा. मी काल बाळ्या म्हणजे एका कार्यकर्त्याशी बोललो, त्याची माझ्याकडे व्हॉट्सअपला मी त्याच्याबरोबर बोललो, त्याची चॅटिंग माझ्याकडे, तुम्ही चॅटिंग बघाल तर तुम्ही तालुका अध्यक्षाशी बोलता याचं पण तुम्हाला भान नाहीये का? की तुम्ही सामान्य, तुम्ही मजा करता का तालुका अध्यक्षाची? तुम्ही जर तालुका अध्यक्ष म्हणजे सामान्य कार्यकर्ता तुम्ही काहीतरी समजता. जर तुमचं हे असं जर वागणं असेल तर मग आम्हाला कुठेतरी विचार करावाच लागेल. नाही, आज सकाळी माझा आदरणीय कालिदास देशमुख साहेबांबरोबर बोलणं झालंय, त्यांनी मला शब्द दिलाय की योग्य तो मान सन्मान किंवा तुमच्या कार्यकर्त्याचा आदर केला जाईल. बघूया दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत, मी संध्याकाळपर्यंत त्यांना अल्टिमेटम देतो. जर संध्याकाळपर्यंत योग्य जर काय घडलं नाही तर मग आम्ही सकाळी उद्या परत पत्रकार येऊन माझा निर्णय मी जाहीर करेन.
भिवंडी लोकसभेतील महाविकास आघाडीमधील अंतर्गत धुसफूस दिवसेंदिवस वाढत चालली असून याचा थेट परिणाम निकालावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात येत असून अवघा काही कालावधी बाकी आहे. त्यामुळे मतदानापूर्वी आणखीन काही नवीन पैलू समोर येतात का हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरेल. Arun Baikar, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.